अमरावतीत शिक्षणमंत्र्यांच्या हस्ते देशभक्तीपर गाण्यांवर कवायतींचा शुभारंभ. महाराष्ट्रामध्ये सर्व माध्यमांच्या शाळांमध्ये देशभक्तीपर गीतावर कवायत हा कार्यक्रम अतिशय उत्साहाने साजरा. राज्यातील सर्व माध्यमांच्या शाळांमध्ये दर शनिवारी देशभक्तीपर गाण्याच्या कवायती घेण्याचा उपक्रमाचा शुभारंभ आज शिक्षणमंत्री दादा भुसे यांच्या हस्ते अमरावतीत करण्यात आला. महानगरपालिकेच्या प्राथमिक व माध्यमिक जेवळ शाळेत आयोजित कार्यक्रमात मुलामुलींनी देशभक्तीपर गाण्यावर प्रभावी कवायती सादर केल्या. यावेळी स्थानिक आमदार रवी राणा, महापालिकेचे आयुक्त, शिक्षणाधिकारी, पालक व नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या कवायतीमुळे विद्यार्थ्यांमध्ये संघटन कौशल्य, देशाप्रती आदर, शारीरिक व्यायाम या ठिकाणी होणार आहे, अशी प्रतिक्रिया दादा भुसे यांनी व्यक्त केली.
संपर्कात राहतात, त्याच्याबद्दल ताईचं सुद्धा मी ढोके ताईंचं अभिनंदन करेन. आणि आज 15 ऑगस्ट निमित्त हा दिवस ज्यांच्या माध्यमातून आपल्याला मिळालेला आहे, त्या शहीद झालेल्या सगळ्या सैनिकांना आज सगळ्यांनी आठवलं पाहिजे, त्यांना भावपूर्वक श्रद्धांजली दिली पाहिजे.
हा, इकडे बघा सगळे, छानपैकी स्माईल छान.
देशभक्तीपर गाण्यांवर कवायत हा प्रकल्प सर्व माध्यमांच्या शाळेंमध्ये गेल्या 15 दिवसांच्या पासून प्रॅक्टिस करून आज राज्याच्या विद्यार्थ्यांनी आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये सादर केलेला आहे. आपण बघितलं असेल, अतिशय उत्साहपूर्ण वातावरणामध्ये हा प्रकल्प त्या ठिकाणी विद्यार्थ्यांनी शिस्तबद्ध पद्धतीने सादर केला. यामुळे विद्यार्थ्यांमध्ये एक संघटन कौशल्य, देशाच्या विषयी आदर आणि शारीरिक व्यायाम पण त्या ठिकाणी संपन्न होणार आहे.